तुमच्या घरी पैसा येतो पण तो टिकत नाही आहे. तुम्ही लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी रोज पूजा करतात, पण तरीही घरात आर्थिक तणाव असतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण तुमच्या पूजाविधीपेक्षा तुमच्या रोजच्या सवयी आणि विचार पैशाला दूर ढकलतात. आज आपण या पाच महत्त्वाच्या चुका आणि त्यावरचे सोपे उपाय पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला मुद्दा, नकारात्मक बोलणे. पहिली आणि सर्वात मोठी चूक, पैशाबद्दल नेहमी वाईट किंवा नकारात्मक बोलणे. अनेक लोक सतत बोलत असतात, माझ्या नशिबात पैसा नाही आहे, पैसे मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. आपले शब्द आणि विचार ऊर्जा निर्माण करतात. जेव्हा तुम्ही नकारात्मक बोलतात तेव्हा तुम्ही लक्ष्मीला तुमच्यापासून दूर ढकलत असतात. आजपासून बोलणे बदला. मी समृद्ध आहे, माझ्याकडे पैसा आकर्षित होत आहे असे म्हणा. दुसरा मुद्दा, इतरांची निंदा. दुसरा मुद्दा हा खूप महत्त्वाचा आहे. दुसऱ्यांच्या संपत्तीचा द्वेष करणं म्हणजे जेलसी करणं. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या प्रगतीबद्दल किंवा पैशाबद्दल वाईट विचार करतात तेव्हा तुम्ही युनिवर्स युनिवर्समध्ये दारिद्र्याची ऊर्जा सोडत असतात. उपाय सोपा आहे. दुसऱ्यांच्या यशाचा आनंद माना. दुसऱ्याकडे पैसा आल्यास वाह, माझ्याकडेही पैसा येणार असे बोला. यामुळे लक्ष्मी तुमच्याकडेही आकर्षित होईल. तिसरा मुद्दा, तिसरी मोठी चूक असते पैशाला किंमत न देणे आणि त्याचा डिरिस्पेक्ट करणे. लोक व्यवस्थित पैसे ठेवत नाही, पैश पर्समध्ये कचऱ्यासारखे ठेवतात किंवा फाटलेले पैसे वापरतात. पैसा हे धन आहे, त्याला आदर द्या. पैसे नेहमी व्यवस्थित आणि स्वच्छ ठिकाणी ठेवा. पैसे किंवा तिजोरी कधीही अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. जेथे आदर असतो तेथेच लक्ष्मी वास करते. चौथा मुद्दा, आळस आणि अस्वच्छता. चौथी चूक आहे ही घरात, कामात अस्वच्छता ठेवणे. देवी लक्ष्मीला आळस आणि घाण अजिबात आवडत नाही. जर तुमचे घर किंवा काम करण्याची जागा अस्वच्छ असेल तर लक्ष्मी तेथे थांबत नाही. उपाय, घरातून अनावश्यक आणि तुटलेल्या वस्तू लगेच बाहेर काढा.
सकाळी लवकर उठा आणि कामाला सुरुवात करा. ॲक्टिव्ह लोकांच्या घरी लक्ष्मी येते. मुद्दा पाचवा, पैशाची भीती. पाचवा आणि शेवटचा मुद्दा आहे हा, पैसा खर्च करण्याची भीती वाटणे. अनेक लोक भीतीपोटी खर्च करत नाही, पण लक्षात ठेवा, पैसा म्हणजे एनर्जीचा सर्कल आहे. तो थांबून ठेवल्यास त्याचा फ्लो थांबतो. उपाय, गरजेनुसार आनंदाने खर्च करा, दान करा. जेव्हा तुम्ही मुक्तपणे खर्च करता तेव्हा एनर्जी सायकल सुरू राहते आणि तो पैसा तुमच्याकडे अधिक होऊन परत येतो. मित्रांनो, तुम्ही तुमच्यातल्या या सवयी बदला आणि तुमच्या जीवनात आर्थिक प्रगती होताना पहा. तुम्ही कोणती सवय आजच बदलणार आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल म्हणून या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच आध्यात्मिक आणि प्रभावी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.